खाण्यापिण्याच्या सवयी कशा आहेत आपल्या, हे पण महत्त्वाचं आहे. म्हणजे काही घरांमध्ये तुम्ही जेवायला गेलात समजा, तर तुमच्या ताटामध्ये वाटीत काहीतरी भाजी ठेवलेली असते, तुम्हाला कळतच नाही भाजी कशाची आहे. मग चमच्याने ते हलवलं की कळतं की वांग्याची भाजी आहे, कारण त्याच्यावर एक इंचाचा थर असतो तेलाचा. कारण आपल्याला असा समज आहे की पाहुणचार करायचा म्हणजे काय, भरपूर तेल तूप खाऊ घालायचं म्हणजे पाहुणचार. अशा जर सवयी खाण्यापिण्याच्या असतील. काही घरांमध्ये असं असतं की सगळे एकमेकाला आग्रह करून खाऊ घालत असतात. बायको नवऱ्याला की मी हे थालीपीठ केलंय, एवढं उरवायचं कशाला, तेवढं खाऊन घे. मग पोळीसाठी तो वरण घेतो, वरण उरतं तर पोळी घेतो. अशा जर सवयी असतील आग्रह करून खाऊ घालणे एकमेकाला. डॉक्टर जिचकर नेहमी म्हणायचे की आपल्याकडे माणसांना मारायच्या दोन पद्धती आहेत. एक पद्धत आहे उपासमार करून मारायचं, खायलाच द्यायचं नाही, आणि दुसरं म्हणजे आग्रह करून मारायचं. तर अशा जर सवयी असेल घरात तर वजन नक्की वाढतं. डिप्रेशनचे पेशंट हे जास्त खातात, ते ते लठ्ठ होतात. कुटुंबातील लठ्ठपणाची प्रवृत्ती म्हणजे खाण्यापिण्याच्या सवयी कशा आहेत घरात, त्याच्यानुसार वजन वाढतं. काही हॉर्मोन्समुळे किंवा संप्रेरकांमुळे वजन वाढतं. दारू पिल्यामुळे वजन वाढतं. म्हणजे नुसती कोणी दारू पिली तर वजन नाही वाढणार. मी असं वाक्य म्हटल्यावर लगेच साताऱ्यातले काही लोक म्हणाले, सर तुम्ही सांगितलं आता लोक दारू प्यायला लागतील. मी म्हटलं मी सांगितलं तर बंद करणार आहेत का? सांगायचा उद्देश की नुसती जे दारू पिली तरी वजन वाढत नाही, पण दारू पिणारे लोक जो त्यांचा कार्यक्रम करतात, दारू प्यायला बसले की दोन दोन तीन तीन तास त्यांचा कार्यक्रम चालतो, त्याच्यामुळे ते खूप खातात आणि मग त्यांचं वजन वाढतं. धूम्रपान करणाऱ्या लोकांचं वजन हे धूम्रपान न करणाऱ्यांपेक्षा कमी असतं. जे स्मोकिंग जे स्मोकर्स असतात त्यांचं वजन न स्मोकिंग करणाऱ्यापेक्षा कमी असतं. हे वाक्य ऐकल्यावर लगेच काही तरुण लोकांच्या मनात विचार आले असतील की आता सरांनी सांगितलंय उद्यापासून काहीतरी व्हील्स ब्रिस्टॉल काहीतरी चालू करावं. पण धूम्रपानाविषयी एक चांगलं वाक्य आहे, ते तुम्हाला सांगतो. असं म्हणतात की धूम्रपान करणारे लोक कधीही म्हातारे होत नाहीत, आधीच मरतात. त्याच्यामुळे काही तरुण तुर्कांना असं वाटलं असेल की सरांचा सल्ला मानून लगेच सुरू करू उद्यापासून, तर तुमच्या कामाचं नाही, लक्षात ठेवा. शिक्षणामुळे खरं तर आपलं आरोग्याविषयीचं ज्ञान वाढलं पाहिजे, आपल्याला निरोगी राहण्याविषयीची माहिती मिळाली पाहिजे आणि त्या दृष्टीने आपण आपलं मार्गक्रमण करायला हवं. दुर्दैवाने आज तुमच्या घरांमधली जी मुलं medical, engineering, management, I I टीजमध्ये आहेत, त्यांची खाण्यापिण्याची पद्धत एकदा बघा काय झालेली आहे. त्यांच्या एका हातामध्ये बर्गर आहे आणि दुसऱ्या हातामध्ये पेप्सी आहे.
लक्षात घ्या, कुठलंही कोल्ड्रिंक, पेप्सी असो, स्प्राईट असो, थम्सअप असो, काही असो, त्या प्रत्येक कोल्ड्रिंकमध्ये शंभर मिलीलिटरला अकरा ग्रॅम साखर असते. म्हणजे जो मुलगा घरी आल्यानंतर आईला सांगतो की मी health कॉन्शियस आहे, त्याच्यामुळे माझ्या चहामध्ये फक्त अर्धा चमचा साखर टाक, तोच मुलगा कॅन्टीनमध्ये गेल्यानंतर पाचशे मिलीलिटरचं स्प्राईट गटागटा पाच मिनिटात पितो. म्हणजे पंचावन्न ग्रॅम साखर तो पाच मिनिटात खातो. त्यामुळे तुमच्या मुलांना तुम्हाला याच्यापासून वाचवायचं असेल तर कोल्ड्रिंकपासून त्यांना वाचवणं अतिशय आवश्यक आहे. पण शिक्षणाचा असा आपल्या आपल्याला दुष्परिणाम झालेला दिसतोय. यांना अशी एक म्हण आहे आमच्याकडे की जो शिकला तो हुकला, म्हणजे जो शिकला तो काही आता समाजाच्या कामाचा राहिला नाही. तशी परिस्थिती आपल्याला होताना दिसते. ब्लॅक रेसमध्ये, निग्रोजमध्ये वजन वाढण्याचं हे प्रमाण जास्त आहे व्हाईट्सपेक्षा. काही औषधांमुळे वजन वाढतं. स्टिरॉइड्स नावाचे औषध, जसं तुम्ही ऐकलं असेल मध्यंतरी की कुस्ती खेळणारे काही लोक डोपिंगमध्ये पकडले, तर ते ॲनाबॉलिक स्टिरॉइड्स नावाचे औषधं घेतात, त्याच्यामुळे त्यांचं वजन वाढतं. महिला जेव्हा गर्भधारणा होऊ नये म्हणून ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल घेतात तेव्हा त्यांचं वजन वाढतं. आणि जेव्हा diabetes च्या पेशंटला आम्ही ट्रीटमेंट म्हणून इन्शुलिन इंजेक्शन द्यायला सुरुवात करतो, त्याचा एक साईड इफेक्ट वेट गेन किंवा वजन वाढणे असा असतो. म्हणजे औषधांनी पण तुमचं वजन वाढू शकतं. diabetes ची अनेक औषधं आहेत, त्याच्यापैकी एक मेटफॉर्मिन जर सोडलं तर सगळ्या औषधांनी तुमची भूक वाढते आणि तुम्ही लठ्ठ होता. त्या औषधांमुळे वजन वाढतं. एकोणीसशे ऐंशीचा कॉम्प्युटर बघा आणि दोन हजार तेराचा कॉम्प्युटर बघा. हे तुमचा मोबाईल हा आता तुमचा कॉम्प्युटर झालेला आहे. माणसं लठ्ठ होत आहेत, आपले गॅजेट्स मात्र लहान होत चाललेले आहेत. व्यायाम काय उरलाय बघा आता लोकांना. तो सांगतोय माणूस की अधूनमधून मी माझा व्यायाम बदलतो, कधी कधी डबल क्लिक करतो, कधी राईट क्लिक करतो. तुमची मुलं मोबाईलवर फुटबॉल खेळतात पण ग्राउंडवर जाऊन फुटबॉलला लात मारत नाहीत, हे लक्षात ठेवा. ही आजची परिस्थिती आहे. आणि एखाद्या चांगल्या डॉक्टरनी तुम्हाला सांगितलं की वजन कमी करायचं असेल तर आहार नियंत्रण करा, व्यायाम करा, तर पेशंट डॉक्टरांना म्हणतो की असलं काही सांगण्यापेक्षा माझं ऑपरेशन का नाही करून टाकत, मला काहीतरी गोळ्या द्या, मला काहीतरी ऑपरेशन करा, पण मला काही करायला सांगू नका. सगळ्या लठ्ठ लोकांना असं वाटत असतं जगातल्या की माझं वजन हे दुसऱ्या कोणीतरी कमी करावं.
या माणसाला सद्बुद्धी झाली आहे, तो म्हणतो मला टेनिस खेळायला जायचं आहे, पण माझे बूट बघितले का असं विचारतोय. त्याच्या पायाकडे बघा, त्यांनी बूट घातलेले आहेत, पण ते पोटामुळे त्याला दिसत नाही बूट घातलेत का नाही ते. असे लोक आपल्याकडे पण असतात. म्हणजे काही वेळा आम्ही बघतो की बफेला लोक पोटावर ताट ठेवून जेवताना बघितलेत, त्यांना टेबल लागत नाही, ते पोटावर ताट ठेवून जेवू शकतात. पण मुद्दामच मी काय करतो की हे कार्टून जे असतात ते दुसऱ्या देशातले घ्यायचा प्रयत्न करतो, कारण आजकाल आपल्या भावना फार लवकर दुखावतात. मी एखादं चित्र दाखवलं तुम्हाला वाटतं हे तर बेळगावचंच आहे म्हणून म्हणून पण हे असं दृश्य मात्र आपल्याला कॉमनली दिसतं. त्याच्यामध्ये फूड फॅड आलेत, झिरो कॅलरीज, डाएट सोडा. हा माणूस आता हॉटेलमध्ये म्हणतोय की मला आता डाएट सोडा पाहिजे. त्याची तब्येत बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल की यांनी हॉटेलमध्ये मिळणारे सगळे पदार्थ खाल्लेले आणि त्याला आता डाएट सोडा पण पाहिजे. लठ्ठपणाची तुम्हाला अनेक कारणं सांगितली मी, पण खरं कारण काय की आवश्यकतेपेक्षा तुम्ही जास्त खाता, शारीरिक श्रम करत नाही, पैसे नुसते कमवत राहिलं, खर्च नाही केले तर बँक बॅलन्स वाढतो आणि अतिरिक्त ऊर्जा शरीरामध्ये चरबीच्या रूपात साठवली जाते. हे इतकं साधं सोपं त्याचं खरं कारण आहे. म्हणून जे लोक अनुवंशिकतेला ब्लेम करतात त्यांच्यासाठी हा जोक आहे. असं लिहिलं आहे की obesity doesn't run in family, the main problem is nobody runs in the family. कोणी पळतच नाही. अजून एक जोक त्याबद्दल आहे की आपल्याला माहिती आहे की आपल्या शरीरामध्ये एक्स एक्स क्रोमोझोम किंवा एक्स वाय क्रोमोझोम असतात. तर डॉक्टर, आणि तुम्हाला माहिती आहे कपड्यांचे साईज एम एल एक्स एल असतात, तर डॉक्टर त्याला म्हणतात की तुमचे लठ्ठपणा अनुवंशिक आहे, बाकीच्यांमध्ये एक्स एक्स किंवा एक्स वाय आहे, तुमच्यामध्ये एक्स एल आहे, असं तो सांगतात.